सांगली महानगरपालिका हद्दीतील गोरगरीब बहुजन नागरिकांचे हातगाडे फेरीवाले यांच्यावरील महानगरपालिकेने कारवाई थांबवावी, हातगाडे पुनर्वसन उद्धार करावा, फेरीवालेबाबत सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन आयुक्तांनी करावे या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर हातगाडा ढकल मोर्चा काढण्यात आला. यावेळी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आयुक्त सत्यम गांधी हे मनमानी कारभार करून शहरातील हातगाडे फेरीवाले यांच्यावर कारवाई करीत आहेत. बहुजन समाजातील बहुतांश हातगाडे फेरीवाले यांचा उदरनिर्वाह हा याच व्यवसायावर चालतो. त्यांच्यावरील कारवाई अन्यायकारक आहे. आयुक्तांनी फेरीवाले हातगाडेवाले यांच्यावरील कारवाया थांबवाव्यात, अन्यथा आयुक्तांना कार्यालयात कोंडणार. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राष्ट्रीय फेरीवाला धोरणाचे राजरोस उल्लंघन आयुक्त सत्यम गांधी करीत असून हुकुमशाही कारभार करीत आहेत. स्वयंभू नियम आणि कायदे करून आयुक्त सत्यम गांधी मुस्लिम, मागास आणि बहुजन समाजातील नागरिकांचे हातगाडे फेरीवाले यांचे व्यवसाय बंद पडत आहेत, तेव्हा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. सर्वसामान्य बेरोजगार युवकांचे व्यवसाय बंद करून सांगलीत सत्यम गांधी गुन्हेगारी वाढवणार का? फेरीवाले संदर्भात फेरीवाले यांच्याबाबत सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन करणे, गरीब फेरीवाले हातगाडे यांच्या गाड्या ओढून नेऊन जप्त करणे, दंडात्मक कारवाई करणे प्रकरणी आयुक्त सत्यम गांधी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. त्यांच्या कारभाराची चौकशी करावी. आयकर आणि ईडीमार्फत त्यांच्या कोट्यवधी अवैध संपत्तीची चौकशी करावी, अशी मागणी निवेदनात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते, महिला आघाडी राज्याध्यक्षा माननीय वनिताताई कांबळे, माननीय आकाश कांबळे, तुषार ठोंबर, सनुल्ला बावचकर, रमेश चौगुले, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हाप्रमुख युनुसभाई कोल्हापुरे, जिल्हा संपर्क प्रमुख युनुसभाई कोल्हापुरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रवीण वारे, जिल्हाध्यक्षा विजयाताई माळी, भाग्यश्री सूर्यवंशी, अर्जुन मोहिते, साधना पाटील, कुलदीप वारे, विकास वारे, मास मोरे, किरण चौगुले, वैभव कोल्हे, यश कांबळे, गणेश दोड्डमनी आदींसह मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते.